तुमची काय मागणी आहे आणि कशासाठी मोर्चा आज काढण्यात आला?
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना की ज्या योजनेमध्ये 3 डिसेंबर 1974च्या धर्तीवरती असणारी योजना आणि या योजनेमध्ये निवडणुकीच्या अगोदर म्हणजे 2024ची जी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक होती त्याच्या अगोदर लाडका भाऊ आणि लाडक्या बहिणी या दोन योजना ज्या आहेत त्या प्रामुख्यानं त्या ठिकाणी सरकारनं आणलेल्या योजना होत्या आणि त्या योजनांमध्ये सर्वांचा सरकारवरती 100% विश्वास आहे आणि त्या योजनेमुळं सरकारला खूप बहुमत त्या ठिकाणी मिळालेलं आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि निश्चितच त्यावेळचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आणलेली ही योजना, या योजनेमध्ये सर्व प्रशिक्षणार्थ्यांना 6 महिन्याचं प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं आणि निश्चितच 26 सप्टेंबरपासून सुरू झालेलं प्रशिक्षण 26 मार्चपर्यंत या ठिकाणी असणार आहे. परंतु 26 मार्चनंतर नेमकं काय या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आज मूक मोर्चा या ठिकाणी या आयोजित केलेला आहे आणि या मूक मोर्चाला संबंधित या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वच युवा प्रशिक्षणार्थी की जे 2700 आहेत, तर 2700 प्लस आहेत आणि जर आपण विचार केला पूर्ण महाराष्ट्राचा तर 1,20,000पर्यंत युवा प्रशिक्षणार्थ्यांनी या योजनेत सहभाग नोंदवला आहे. आणि निश्चितच 6 महिन्यानंतर आमचं काय हा एकच मनात असणारा प्रश्न घेऊन या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात या ठिकाणी हा प्रश्न सरकारला विचारला जातो आहे. आणि निश्चितच अधिवेशन आता सध्या सरकारचं सुरू असणार आहे आणि या अधिवेशनात 100% सर्वांना खात्री आहे की आमचं त्या ठिकाणी हा जो कालावधी आहे या योजनेचा तो निश्चितपणे 100% वाढवण्यात येणार आहे असं या ठिकाणी सर्वांना वाटतंय. परंतु कुठेतरी सरकारला जाग करणं किंवा आपली मागणी सरकारपर्यंत पोहोचवणंसुद्धा हे आपलं कर्तव्य असतं आणि निश्चितच हे सर्वांना याची जाणीव असल्यामुळं आम्ही या ठिकाणी या मूक मोर्चाचं आयोजन संबंधित संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे.
तुमची पुढची मागणी काय असेल?
फक्त या ठिकाणी या योजनेत असणारा जो काही या योजनेचा कालावधी 6 महिन्यानंतरचा 6 महिन्यानंतर पर्यंत आहे आणि 6 महिन्यानंतरचा जो कालावधी आहे तो वाढवण्यात यावा यासाठी आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे की 6 महिन्यानंतर हे जे काही कुठेतरी 10-15 वर्षानंतर काही काही युवांना रोजगार त्या ठिकाणी मिळालेला आहे. अगदी पात्रता असताना D.Ed असेल, B.Ed असेल आणि त्या आस्थापनांमध्ये ज्या काही पात्रता आहे त्या सर्व पात्रता असतानासुद्धा कुठेतरी सरकारकडून एक अपेक्षा आहे प्रत्येक युवाला की निश्चितच सरकारमध्ये आम्हाला त्या ठिकाणी रोजगार मिळावा, आम्हाला बेरोजगार करू नये, ही एकच मागणी त्या ठिकाणी आमच्या सर्वांची आहे.
नाव?
प्रशांत सुखदेव निकम, मुक्काम पोस्ट वाकला, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि ज्या आस्थापनेत काम करतोय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकम वस्ती केंद्र लोणी खुर्द, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.